अपरा एकादशी व्रत विधी. हरे कृष्णा. अपरा एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर भगवान विष्णूचे ध्यान करताना उपवास करण्याचा संकल्प सोडावा. भगवान विष्णूंना प्रिय मानल्या जाणाऱ्या पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी एक चौरंग घ्यावा आणि त्यावर स्वच्छ पिवळा कपडा अंथरावा. त्यानंतर त्यावर भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र प्रस्थापित करावे. मूर्तीला गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान घालावे आणि तिला पिवळे वस्त्र घालावे किंवा अर्पण करावे. त्यानंतर दिवा लावावा आणि भगवान विष्णूला अक्षत, फुले, फळे, तुळशीची पाने, पंचमेवे, पंचामृत, धूप आणि नैवेद्य अर्पण करावा. भगवान विष्णूचे मंत्र जप करावे. विशेषतः ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करणे खूप शुभ मानले जाते. विष्णू सहस्त्रनामाचे पठण देखील करता येते. शेवटी देवाची आरती करावी आणि नमस्कार करून पूजा संपवावी. दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला उपवास सोडावा.